हळूवार उजवीकडे, सरळ, डावीकडे, सरळ करायचं आहे शरीराचं सरळ, पुन्हा खालील दिशेस. ओढावर उचललेला नसेल याकडे लक्ष द्यायचं आहे.
आता उबाठा ना, उबाठा यांच्याकडे तर चिन्ह पण नाहीये, नाव पण नाहीये, काही नाही त्यांच्याकडे. शिंदेचीच खरं सेना आहे, शिवसेना आहे. त्यांच्याकडे आता चिन्हही कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाने. नाव पण त्यांना ते त्या ठिकाणी शिवसेना त्यांना मिळालेलं आहे. सगळ्यात जास्त आमदार, 55 पैकी 45 आमदार त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहेत. उबाठाकडे आहे काय? 10 आमदार त्यांच्याकडे. आणि आता त्यांची परिस्थिती अजून नाजूक झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे कोर्टाने शिक्कामोर्तब केलेलं आहे, आम्ही म्हणतो म्हणून नाही, ही खरी शिवसेना ही शिंदेचीच.
काल संघाचा कार्यक्रम.
तुम्ही बघा, आज मुंबई 10 वर्षामध्ये किती बदललेली आहे, कशा पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चाललेलं आहे. आणि सगळ्याच क्षेत्रामध्ये आज मुंबई असेल, Maharashtra असेल, आज किती वेगाने पुढे चाललेला आहे. नुसतं रस्त्याचं उदाहरण आपण घ्या, आज कुठे जा तुम्ही देशभरामध्ये, Maharashtra त म्हणत नाही मी, मुंबईत म्हणत नाही, तर देशभरामध्ये कुठेही जा, इतके चांगले रस्ते या ठिकाणी होत आहेत, इतके चांगले रेल्वे मार्ग या ठिकाणी सुरू झालेले आहेत, नवीन रेल्वे सुरू झालेले आहेत, विमानतळ होत आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहे. म्हणून मला असं वाटतं की या 10 वर्षामध्ये या देशाचं चित्र बदलत चाललेलं आहे, बदललेलं आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे अगदी वैयक्तिक योजनांपासून, गरिबांच्या योजनांपासून, लाभाच्या योजनांपासून आज सर्व क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. उद्योग क्षेत्रामध्ये आपण मोठी भरारी घेतलेली आहे. आता आपण इम्पोर्टच्या ऐवजी आपण एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात झालेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदीजी आता 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्या 11 वर्षामध्ये आणि पूर्वीचा काळ याचं जर आपण मूल्यमापन केलं तर मला वाटतं खूप मोठा बदल, प्रचंड बदल हा या देशामध्ये झालेला दिसतो.
जरी शिवसेना ही.
महिला पण आज आपण बघू शकतो की क्रीडामध्ये पण पुढे येत आहे आणि जेव्हा आम्ही अशा पद्धतीचं आवाहन करतो तर अतिशय चांगल्या पद्धतीने महिला सगळ्या कार्यक्रमामध्ये पुढे येऊन पार्टिसिपेट करत असतात आणि पुरुषही तेवढ्याच चांगल्या पद्धतीने पार्टिसिपेट करत असतात. आज आम्हाला पण अपेक्षा होती की 1500 2000पर्यंत येतील, पण ज्या पद्धतीने आज आपण बघितलं असेल की संपूर्ण ग्राउंड भरलेलं होतं, जवळपास 3 ते 4 हजार लोक होते. याचा अर्थ हाच आहे की लोकांना पण आता हे मान्य आहे की आपण योगा केला पाहिजे, आपल्या स्वतःच्या हेल्थकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, हेल्थ कॉन्शियस आपण राहिलं पाहिजे.
एक वाक्य म्हणता येईल तुम्हाला, मी रोज योगा करतो.
योगा डे साजरा करत असते आणि असंही रुटीनमध्ये मी सूर्यनमस्कार करत असते, कारण की जसं मी सांगितलं की मी फक्त बोलून चालणार नाही, तर स्वतः पण केलं पाहिजे आणि मी स्वतः रोज मेडिटेशन पण करते आणि सूर्यनमस्कार.
सचिन उपरले. आता धानीची आई कुठे आहे? धानीची आई इकडे यावं आता.
पद्धतीने.
तुम्ही काय सांगाल लोकांना? म्हणजे तुम्ही करता तसं तुम्ही लोक.
नाही, मी संदेश तोच देणार आहे की योगा सगळ्यांनी रोज केला पाहिजे, कारण की आपल्या मानसिकतेसाठी आणि आपल्या हेल्थसाठी सुद्धा खूप गरजेचं आहे.
तिथे सांगू.
कारण की आपण एका बाजूने म्हणतो की आपलं फिट इंडिया बनायचं आहे आणि आपल्याला विकसित भारत करायचा आहे, पण जर आपलं आरोग्य चांगलं असेल, आपलं मेंटली फिजिकली फिटनेस जर चांगलं असेल, तर नक्कीच आपण काम चांगलं करू शकतो आणि त्याचा परिणाम या देशाला विकासाच्या गतीकडे घेऊन जाऊ शकतो.
चारुलता विजय महाजन जिथे कुठे असेल त्यांनी स्टेज जवळ यायचं आहे.
म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी आणि व्यायाम पण आपल्या याच्यावर खूप मोठा परिणाम करत असतो.
सचिन, माइक ऊपर ले मेरा.
महिलांचा मोठा सहभाग आज बघायला मिळाला आहे.
मेरे को कुछ भी नहीं दिख रहा है.
यायचा.
हाँ, रोल रोल.
काय सांगणार, आज जागतिक योग दिवस साजरा होतो आहे देशभरामध्ये, काय सांगणार?
सर्वात आधी
बूम फिरवा थोडा. सुनील, बूम नीचे ले तेरा.
इंटरनॅशनल योगा डेच्या निमित्ताने मी सगळ्या देशवासियांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते योगा डेच्या निमित्ताने. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी या योगाचा संदेश संपूर्ण जगभराला दिला आणि आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून 21 जून आपण दरवर्षी साजरा करत असतो. आणि ह्या वर्षी सुद्धा संपूर्ण जगामध्ये आज योग दिवस साजरा होतोय. आपल्या देशामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात योगा दिवस साजरा होतोय. शाळांमध्ये होतोय, कॉलेजेसमध्ये होतोय. आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मला भुसावळ सेंटर देण्यात आलं होतं आणि इथे आपण क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून आणि रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून आज इथे जवळपास 3 ते 4 हजार लोकांचा योगाचा आज कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता. त्यासाठी आपल्या राज्याचे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन, तसेच भुसावळचे आमदार आणि राज्याचे मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे, आपल्या DRM madam, collector साहेब व सर्व इथले अधिकारी असतील, सगळे भुसावळ तालुक्यातले लोक असतील, आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहे. आणि योग दिवस हा आपण फक्त एक दिवस न साजरा करता हे योग हा रोज केला पाहिजे, कारण की आपल्या आरोग्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण नेहमी बघतो की ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आज कुठे ना कुठे मेंटली आणि फिजिकली फिट राहण्याची गरज आहे. नेहमी आपले प्रधानमंत्रीजी पण मेसेज देत असतात की आज आपल्याला फिट इंडिया मुवमेंट हे संपूर्ण देशभरामध्ये राबवायचं आहे.
हॅलो हॅलो, एक चाबी हरवली आहे, ज्यांनी कोणाला सापडली असेल
आणि तोच प्रयत्न आज क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा करतो आहे की फिट इंडियाच्या माध्यमातून वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटी सगळ्या देशामध्ये आम्ही घेत असतो. जसं आता सायकल ऑन संडे हे कार्यक्रम नेहमी घेतो.
उद्या जमा करतो.
आता उद्या सुद्धा पंढरपूरला मोठा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. असे वेगळे वेगळे कार्यक्रम फिट इंडियाच्या अंतर्गत Sports डिपार्टमेंटच्या माध्यमातून होत आहे आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स लोकांकडनं पण मिळतोय.
धानी विजय महाजन ही
लोक आता आपल्या स्वतःच्या हेल्थकडे आता कॉन्शियसपणे बघायला लागलेले आहे.
मुलगी जिथे कुठे असेल स्टेजवर यायचे.
आणि योग एक असं माध्यम आहे की जी आपली भारताची परंपरा राहिलेली आहे, आपली संस्कृती राहिलेली की ज्याच्यामधनं आपण स्वतःला फिट मोठं ठेवू शकतो, मेंटली चांगलं ठेवू शकतो आणि त्याचा परिणाम आपल्या कामांमध्ये त्याचा इफेक्ट चांगला येऊ शकतो.
ज्यांनाही चाबी सापडेल कृपया स्टेजवर आणून द्यायची आहे.
आणि आज मी आपल्याला सांगेल की योगा हा आता स्पोर्ट्समध्ये सुद्धा इन्क्लूड केला गेलेला आहे. आपली एशियन चॅम्पियनशिप पण आता होते आहे, वर्ल्ड चॅम्पियनशिप पण आपली झाली आणि येणाऱ्या पुढच्या एशियन गेममध्ये आता योगासन दिसणार आहे. आणि प्रयत्न चालू आहे की 2036मध्ये जेव्हा आपल्या इंडिया म्हणजे प्रयत्न करतोय की ऑलिम्पिक जेव्हा होस्ट करेल तेव्हा योगासन पण हा त्याच्यामध्ये राहील. आणि आपल्या सगळ्या देशवासियांसाठी खूप अभिमानाची गोष्ट असेल की जो योग आपण सगळ्या जगाला शिकवला तो योग आज ऑलिम्पिकपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे.
धानी विजय महाजन ही मुलगी इकडे स्टेजवर येऊन तुझी आई शोधते तुला. ये इकडे, इथे थांब.
ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट राहणार.
ताई,
ज्यांनाही हिची आई जिथे कुठे असेल त्यांनी इकडे यायचंय. धानी इथे आलेली आहे.
आज तुम्ही स्वतः.